नमस्कार शेतकरी बांधवांनो, All Kisan Update या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी अखेर शासन निर्णय GR निर्मित. 19 कोटी 32 लाख रुपयांचा निधी वितरण्यास मान्यता.
तोपर्यंत आपल्या All Kisan Update या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक आणि आनंदाची बातमी आहे. अनेक दिवसापासून प्रलंबित असलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याच्या वितरणास मार्ग अखेर मोकळा झाला आहे. राज्य शासनाने या संदर्भात एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय, गव्हर्नमेंट रिझर्वेशन निर्गमत करून हप्त्याच्या वितरणासाठी आवश्यक असलेल्या निधीला मंजुरी दिली आहे. पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाने दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी एक शासन निर्णय काढून नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याच्या निधी वितरणाला मान्यता दिली आहे. या GRमुळे राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरच 2000 रुपये जमा होण्याची प्रक्रिया सुरू आहे. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी PM किसान योजना धर्तीवर राज्य सरकारने 2023-24च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेची घोषणा केली होती. या योजनेअंतर्गत केंद्राकडून मिळणाऱ्या वार्षिक 6,000 रुपयांच्या अनुदानात राज्य सरकारने आपल्या निधीतून अतिरिक्त 6,000 रुपयांची भर घालते. त्यामुळे राज्यातील पात्र शेतकऱ्यांना वर्षाला एकूण 12,000 रुपयांची आर्थिक मदत मिळते. या योजनेअंतर्गत आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण 6 हप्ते वितरित करण्यात आले आहेत. केंद्र शासनाने PM किसान योजनेचा 20वा हप्ता 2 ऑगस्ट 2025 रोजी वितरित केला होता. त्याच अनुषंगाने आता राज्य शासनाच्या नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झाली असून शेतकऱ्यांची प्रतीक्षा लवकरच संपणार आहे. शासन निर्णयानुसार नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा माहे एप्रिल 2025 ते जुलै 2025 या कालावधीसाठी लाभ देण्यासाठी एकूण 1932 कोटी रुपये इतका निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. कृषी आयुक्तालयाने शासनाकडे केलेल्या मागणी प्रस्तावानुसार हा निधी मंजूर करण्यात आला असून लवकरच तो शेतकऱ्यांच्या खात्यात हस्तांतरित करण्यात जाईल.